झालं असं की मराठवाड्यातली एक मुलगी जिच्यावर अन्याय झाला ती अन्यायापासून लपत नाहीतर पळून जात, कुठंतरी तिच्यावर अन्याय होऊ नये, नाहीतर असंही कळतंय की कुठेही तिला मारलं जाऊ नये या भीतीने ती पुण्यामध्ये आली होती. आणि पुण्यामध्ये ती जेव्हा आली होती, श्वेता ताई ज्या सामाजिक कार्यकर्त्या अनेक मुलींना त्या मदत करत असताना त्यांनी तिला मदत ही केली होती. आणि त्याच्याचबरोबर 2-3 मुली ज्या एकत्रित राहत असतात आणि पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर MPSC असू द्या, अभ्यासाला मुलं मुली इथं येतात, नाहीतर इतरही कामासाठी जेव्हा येत असतात तेव्हा भाड्यावर घर घेऊन ह्या सर्व मुली आणि मुलं वेगळी वेगळी अशा पद्धतीने ती तिथं राहत असतात. अशा 3 मुली ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये या महिलेला जिच्यावर अन्याय तिथं झाला आहे असं कुठं ते कळतंय, अशा महिलेला रात्री कुठं पाठवायचं, बिचारी गरीब आहे आणि एखाद्या सामाजिक ठिकाणी जाण्याच्या आधी आज रात्री कुठं ते तिला विसावा मिळावा, राहण्याची व्यवस्था मिळावी म्हणून या 3 मुलींच्या घरी तिला तिथं ठेवण्यात आलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ती निघूनही गेली, पण अचानक तिथं काही पोलीस अधिकारी आले. एका मुलीला तर ती जिथं काम करते तिथं जाऊन त्यांनी ट्रॅक केलं, तिला सगळ्या लोकांसमोर पोलीस गाडीमध्ये बसवलं विदाऊट वॉरंट. आणि मग परत घरी आल्यानंतर तिथं या ज्या 2 दुसऱ्या मुली होत्या त्यांनासुद्धा विदाऊट वॉरंट तिथं चौकशी केली. जे पुरुष होते त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथं कॉमेंट केल्या गेल्या. महिला कॉन्स्टेबल ज्या छत्रपती संभाजीनगरवरनं आल्या होत्या त्यांनी तर अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केली, तिथं बोललं गेलं. आणि इथं ज्या पाटील मॅडम आहेत, ज्या PSI असतील कोथरूडला, प्रेमा पाटील, ते व त्यांच्या मैत्रीण ज्या पोलीस अधिकारी नाहीत त्यांनीसुद्धा या मुलींचं इंटोग्रेशन केलं. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर ही जी मुलगी होती जी पीडित होती आणि ती मदतीसाठी पुण्यात आली होती, ती आता मिसिंग आहे असं आम्हाला कळतंय. पण वन स्टॉप सेंटर ती घरी गेली असं कळतंय की तिचे जे सासरे होते, जे माजी पोलीस अधिकारी, ते या मुलींच्या घरी आले होते त्या छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस टीम बरोबर.
वन स्टॉप सेंटरमध्ये
आणि ती व्यक्ती तर अशी आहे की महिलांचे जे प्रायव्हेट कपडे असतात, जे इनरवेअर असतात, त्यालासुद्धा तिथं कपाटात जाऊन हात लावणं असेल, मोबाईल बघणं असेल, अश्लील कमेंट करणं असेल. आता इथं आमचा सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की एक वक्तव्य नाही तर अनेक वेळा वक्तव्य असं वापरलं गेलं होतं. एकतर हा युग हा कुठंतरी फार मॉडर्न युग आहे, इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, ते सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात? आज कुठल्या युगात आहोत आपण?
संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलंय. कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्याचबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे 4-5 पोलीस अधिकारी आले का होते, ट्रॅक का केला गेला होता, ती मुलगी जी आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेवण्यात आलेली आहे, ती मुलीवर अन्याय झाला कसा, आणि एवढ्या लेवलला तुम्ही जाऊन जर एन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काही काळंबेरं आहे. त्यामुळे दोन विषय आहेत. एक विषय ती केस ज्या मुलीची होती ती कुठली, आणि दुसऱ्या बाजूला जातीवाचक ज्या पद्धतीने या मुलींबद्दल बोललं गेलं, समाजाबद्दल बोललं गेलं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर तिथं कारवाई केलीच गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मत आहे. इथं मुली 11 तास झालं इथं वेटिंगवर आहेत, पण पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांचं कुठेही त्या ठिकाणी म्हणणं नोंद करून घेतलेलं नाही, नाहीतर कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. तर च्या पोलीस स्टेशनला माझ्या अंदाजाने कुठल्या तरी VIP व्यक्तीचा फोन आला होता. आता हा माजी पोलीस अधिकारी कोण, तो कुठला आहे, तो कोणाच्या जवळ आहे, याची शहानिशा केली गेली पाहिजे. एखादी महिला जिचं लग्न फसून तिथं केलं असेल, तिला जर नांदायचं नसेल, त्या घरी जाऊन राहायचं नसेल आणि ती तिथून जर पळून येत असेल आणि म्हणत असेल माझा मर्डर केला जाईल, मला मारलं जाईल, हे जर आहे तर कुठं ना कुठं तरी ती जी केस आहे जी छत्रपती संभाजीनगरची, वेगळ्या पद्धतीने तिचा अभ्यास केला पाहिजे. आणि इथं ज्या दोन मुली आहेत ज्यांना जातीवाचक बोललं गेलं, ज्यांना त्या ठिकाणी धमकवलं गेलं विदाऊट सर्च वॉरंट, त्यांची काही चूक नसताना त्यांना तिथं मारलं गेलं, म्हणजे पार पायाली तुडवलं, हाताली मारलं, आणि ते सुद्धा पोलीस अधिकारी नसणाऱ्या लोकांनी सुद्धा त्यांना वेगवेगळ्या लेवलला जाऊन प्रश्न केले. म्हणजे अतिशय चुकीचा कारभार हा पोलीस प्रशासनामध्ये तिथं चालू आहे. म्हणजे VIP केस असल्यामुळे जर इथं येऊन त्रयस्थ व्यक्तीला सुद्धा तुम्ही जर अडचणीत आणणार असाल आणि जातीवाचक बोलणार असाल तर हे चुकीचं आहे. आमच्या सगळ्यांची मागणी आहे ती VIP केस जी छत्रपती संभाजीनगरची अशी कुठली आहे की 4 ते 5 पोलीस अधिकारी पुण्यामध्ये येतात, ते स्ट्रेस करतात, म्हणजे यांचे मोबाईल सुद्धा तिकडं CDR काढले गेले, कोण कुठं बसते कसं, म्हणजे एवढ्या लेवलला जाऊन ते केलं जातं. दुसऱ्या बाजूला या मुली ज्या म्हणतात ते खरं समजून जो काही कलम आहे त्या कलमच्या अंतर्गत वकिलाला आम्ही विचारले, वकील म्हणतात तिथल्या तिथं कारवाई व्हायला पाहिजे होती, जी दुर्दैवाने कारवाई झाली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच वेळ काढूपणा इथं केला नाही पाहिजे, नाहीतर उद्या आजच रात्रीपासून बऱ्याच गोष्टी हाताबाहेर जाणार आहेत. आणि पोलीस प्रशासनाचे सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, ठराविक लोक खराब काहीतरी करतात म्हणून पुरं पोलीस प्रशासनाचं नाव तिथं खराब केलं जातं. त्यामुळे उद्या जाऊन इथली परिस्थिती अशी होईल की इथं हाताबाहेर गोष्टी जाणार आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अजून वेळ न घालवता इथं असणाऱ्या मुलींना न्याय दिलाच गेला पाहिजे, असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे.